रक्षाबंधन उत्सव निमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा माजी खासदार navneet_rana यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांना राखी बांधून त्यांना ओवाळलेत. यासोबतच युवा स्वाभिमान कार्यालयात असंख्य बहिणींनी आमदार ravirana यांना राखी बांधून औक्षवंत केलेत. भव्य राखी ravirana यांच्या हाताला बांधून त्यांना आशीर्वाद दिला. यावेळी आमदार ravirana यांनी आपल्या बहिणींना भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. amravati जिल्ह्याच्या माजी खासदार navneet_rana यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भाऊ म्हणून वर्षभर रक्षण करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना औक्षवंत करून राखी बांधली. तसेच सुरक्षा रक्षकांना ओवाळून त्यांचा आशीर्वाद घेतला. असाच कार्यक्रम युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक बहिणींनी आमदार ravirana यांना ओवाळून राखी बांधली, तर भव्य राखी तयार करून ravirana यांच्या हाताला बांधून त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी रक्षाबंधनाचा उत्सव निमित्त आमदार ravirana यांनी आपल्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्यात.
नेहमीप्रमाणे युवा स्वाभिमान पार्टी कार्यालयामध्ये हजारो महिलांनी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मला राखी बांधली. हजारो महिला नेहमी मला आशीर्वाद देतात, माझ्या हाताला राखी बांधतात, माझ्या हाताची ताकद वाढवतात आणि बहिणींसोबत नेहमी उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या दुःखासुखामध्ये मी कामात आलो पाहिजे, या दृष्टिकोनातून राखीचा पूर्ण सण हजारोच्या संख्येमध्ये महिलांनी राखी बांधून मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री ekanathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, की लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सगळ्यात चांगली योजना आपण आणलेली आहे. बहिणींना पंधराशे रुपये जे दर महिना देत आहे ते सरकार आल्यानंतर बहिणी जो आपल्याला भरभरून मतदान करणारच आहे. मै-, महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे की ज्या भावांनी आमचा विचार केला आम्ही त्यांचाच विचार करणार आहे. अशा सगळ्या भावांना या महायुती सरकारला प्रचंड मताने निवडून आणतील आमच्या बहिणी, हा मला विश्वास आहे. आणि पुढच्या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये पंधराशेचे तीन हजार रुपये मुख्यमंत्र्यांनी केले पाहिजे अशी त्यांनी घोषणा करावं आणि आमची सुद्धा मुख्यमंत्र्यांना मागणी आहे.